नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे मिहीर आलेला असतो आणि सावनीला विचारतो, मग काय विचार केला तू? आता मात्र सावनीला जायचं असतं पण खूप नखरे दाखवते आणि म्हणते की ठीक आहे, मी यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. तेव्हा तो विचारतो, कसली अट? तेव्हा मात्र ती सांगू लागते, तिथे कोळी फॅमिलीतला कुठलाही व्यक्ती आलेला मला चालणार नाही आणि ही अट आहे माझी. तेव्हा मात्र आता मिहीरचा नाईलाज होतो आणि ती अट तो मान्य करतो. त्यानंतर इकडे आदित्य एकटाच कॅरम खेळत असतो तेव्हा तिथे मुक्ता आणि सागर येतात आणि तो एकटाच खेळतो आहे असं म्हणून मुक्ता म्हणते, तुम्ही त्याच्यासोबत खेळा, मी त्याच्यासाठी मिल्कशेक बनवून आणते. आणि त्यानंतर मात्र आता दोघे जण गेम खेळू लागतात. इतक्यात मात्र आता तो विचारू लागतो की पप्पा, सई कधी येणार आहे? तेव्हा तो म्हणतो, का रे, तुला तिची आठवण येते आहे का? तो म्हणतो, हो, आठवण तर येते आहे, पण मनामध्ये भीतीसुद्धा आहे. जर ती आली तर मला इथून जावं लागेल ना, तुम्ही मला काढून द्याल ना घरातनं? तर आता सागर पुन्हा समजावतो, तुला कोणीही काढून देणार नाही, हे तुझं पण घर आहे, तू या घरातला मोठा मुलगा आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी सुद्धा माझ्याजवळ राहायचं असं तो आता आदित्यला समजावून सांगतो. दुसरीकडे मात्र आता मिहीरचं मुक्ता आणि फोनवर सागरबरोबर बोलणं होतं. त्यानंतर मात्र तो मुक्ताला सगळं कळवतो की काय घडलं आहे काय नाही. आणि तेव्हा मात्र लगेचच मुक्ता म्हणते, हरकत नाही, पण ती यायला तयार झाली ना, आता तिथे कोमल असेल, त्यामुळे मला आता सईची जरा काळजी कमी झाली आहे. त्यामुळे आता त्या दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद येतो. दुसरीकडे आता सईसाठी देवीजवळ मुक्ता प्रार्थना करत असते आणि आरती पण करत असते. अचानक तिथे आदित्य पण येतो आणि तो घंटीही वाजवू लागतो आणि हे बघून मुक्तालाही आनंद होतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर घरातले सगळेजण देवाजवळ येतात आणि त्यांच्यासोबत पूजा करू लागतात. इतक्यात मात्र आता सामान पटापटा भर असं सावनी मात्र सईला सांगत असते, पण सई म्हणते, पण आपल्याला जायचंय तरी कुठे ते तरी सांग. तर ती म्हणते, सांगते, पण तू आधी सामान भर. इतक्यात मिहीर तिथे येतो आणि सईला आवाज देतो, त्यामुळे सई धावत त्याच्याकडे जाते आणि आता मिहीर म्हणतो, चल आता तुला माझ्या घरी यायचं आहे. त्यामुळे आता सईच्या चेहऱ्यावर आनंद येत नाही, कारण तिला असं वाटतं की तिथे मुक्ता असेल. त्यामुळे आता ती लगेचच सावनीकडे बघते, पण सावनी म्हणते, तू काळजी करू नको, मी त्याला आधीच सांगितलं आहे की मुक्ता तिथे येणार नाही, बरोबर ना, नाही येणार ना? तर तेव्हा मिहीर म्हणतो, नाही येणार. आणि त्यामुळे आता लगेचच सावनी म्हणते, बघ मी सांगितलं होतं ना, मी आधीच त्याला सांगितलं होतं, तू काळजी करू नको, चल आता निघायचं आपल्याला. आणि असं म्हणून ते आता हॉटेलमधनं मिहीरच्या घरी राहण्यासाठी शिफ्ट होतात. दुसरीकडे आता इकडे आदित्य अभ्यास करत असतो आणि मुक्ता मात्र त्याची मदत करायला तिथे जाते. तेवढ्यात तिथे सागर पण येतो आणि दोघे मिळून त्याचा अभ्यास घेतात आणि त्यांना सईची सुद्धा आठवण येते की सईचं सुद्धा कसं ते दोघं मिळून अभ्यास घ्यायचे. परंतु आता सागरच्या मनामध्ये हा विचार असतो की सावनीने मात्र कुठल्याच गोष्टीला तिच्यावर संस्कार करावे यासाठी तिला नेलेलं नाही, फक्त ते मुक्ताच्याही नशिबात येऊ नये म्हणून तिने नेलेलं आहे आणि आता माझ्या बायकोला जे त्रास देईल त्याला मात्र मी सुखाने जगू देणार नाही. आणि असं म्हणून आता तो खिशातनं मोबाईल काढतो आणि मोबाईलमधनं आता ऑपरेट करून तिचे सगळे बँक अकाउंट बंद करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लगेचच सागर सांगू लागतो आदित्यला, बघ मी तेव्हा जादूगर म्हणून तुला भेटायला आलो म्हणून तू भेटला, पप्पा म्हणून आलो असतो तो भेटलो असतो का? इकडे मुक्ताला लगेच आयडिया येते, जर मी पण वेश बदलून गेले सईला भेटायला तर सई सुद्धा मला भेटेल. दुसरीकडे मात्र आता लगेचच सागर घरच्यांना सांगतो की लवकरात लवकर सई इथे येईल, कारण मी आता त्या सावनीपुढे काहीच ऑप्शन ठेवलेला नाही, मी तिचे सगळे बँक अकाउंट बंद केले आहे. आणि इकडे मात्र सावनी भयंकर चिडते आणि ती म्हणते, सागर तू हे बरोबर केलं नाही, तू माझे बँक अकाउंट बंद केले आहे ना, बघ आता ही सावनी काय करते ते, असं म्हणून आता ती संतापामध्ये सागरच्या बद्दल बोलत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.